Jai Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर आपण अ, ब्राह्मणवाडे येथे दिलेले होते. आणि आता हा, नमस्कार गणेश भाऊ, हा बाग आता किती दिवसाचा आहे?
हा पंच्याऐंशी दिवसाचा.
पंचेचाळीस. तर आपण बघू शकताय की आज बागामध्ये आलेलो आहे आणि हे जे अ, आता क्वालिटी बागेची, आर्ली धरलेला बाग आहे आणि त्यांनी आपलं Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेले होते. तर रिपोर्ट चांगला मिळालेला आहे त्यांना. मालही भरपूर आहे. माल आता काही काही भागामध्ये आर्ली प्लॉटमध्ये आहे ना पन्नास टक्के बाग फेल गेलेले आहेत. आणि गणूभाऊ काय सांगू इच्छिते बागेच्या बाबतीत की जेव्हा माल वगैरे तुमचा चांगला निघालेला आहे आणि बाग फेल नाही गेला?
आम्हाला कॅनॉपी कॅनॉपी काडी, त्याच्यानंतर जे डिप्लोड्याचं प्रमाण असतं ते या वर्षी वाटलं नाही.
हां, बरोबर. म्हणजे हे जे बायोलॉजिकल खते बुरशीजन्य जमिनीतील बुरशी कमी करून दुय्यम अन्नद्रव्य पुरवठा केलेला आहे.
कमी करून आणि कॅनॉपीला आम्हाला रिझल्ट भेटला, त्यामुळे सेंडा भेटला.
हं.
आणि बागामध्ये दरवर्षी आमच्याकडे डिप्लोड्याचं प्रमाण खूप असायचं, ते काहीच नाही.
हां हां नाही, पण बऱ्याच ठिकाणी आता तुमच्या गावामध्ये जर बघ आपण जर बघितलं तर ग- बागामध्ये पन्नास टक्के बाग फेल गेलेले, पन्नासच टक्के माल निघालेला आहे आणि तुमचा माल अ, परिपूर्ण निघालेला आहे. त्याच्या बाबतीत काय सांगू इच्छिते तुम्ही?
आम्हाला या प्लॉटमध्ये एकसारखा माल भेटलेला आहे आणि साईज एक सारखी आहे, व्हेरिफिकेशन नाही मालामध्ये, माल गरदार आहे आणि काडीचा जो स्ट्रोक वगैरे तो खूप चांगला भेटलेला आहे.
हां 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 हं, हं. तर ते हा बाग किती दिवसाचा आहे आता तुमचा साधारणतः?
त्याच्यामुळे माल हा हा आमचं हे बागाचं वर्ष आठ वर्ष आहे.
आठवं वर्ष बाग आहे.
हो.
म्हणजे जर बघितलं तर बागाची ही जी काडी आहे ते वाटतं जे आठ वर्षाचं खोड आहे, तर बारीक आहे.
खोड ते खूप बारीक आहे.
आणि आज जर बघितलं तर मला पण जो आर्ली प्लॉट आहे त्याच्यामध्ये आल्यानंतर मी पहिल्यांदाच आता बागेच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि मला बरं वाटलं की बाग वगैरे हा अ, शंभर टक्का निघालेला आहे. आणि जे बोनोमिल पावडर वापरलेलं आहे तर बोनोमिल पावडरमध्ये ना कॅल्शियम फॉस्फरस असतं, तर त्याच्यातून जे बागवर्गीय पिकासाठी जे कॅल्शियमची गरज असते ते या अ, भरून काढलेलं आहे आपलं Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर. तर इतर शेतकरी बांधवांनी पण बागासाठी अ, दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खतं, जे की प्रथम अन्नद्रव्य टाकून टाकून जमीन नापीक झालेली आहे आणि बघू शकताय जमीन एवढी जाड जमीन आहे, डीप सॉईल जमीन आहे, एकदम हाताने करू शकताय एवढा नरमपणा आलेला आहे. आणि पांढरी मुळी जर बघितली तर हे बघा पांढरी रूट, ही जी रूट आहे ही खूप महत्त्वाची आहे. तर खूप अ, चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे फर्टिलायझरने, बघू शकताय तुम्ही मुळ्यांचं प्रमाण भरपूर आहे आणि दुय्यम अन्नद्रव्य मिळालं म्हणूनच अ, एकदम चांगलं हे पी- अ, फळपीक आलेलं आहे जे द्राक्ष बाग. तर धन्यवाद गणूभाऊ.
धन्यवाद.
हां, तर जय किसान green Jai Kisan green India technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे आम्ही शेतकरी बांधवांना रिपोर्ट काढून दिलेले आहे.
म्हणजे कमी किंमत हे मटेरियल आहे ना,
तर जे प्रगतशील शेतकऱ्यांनी जे खतं घेतलेले ते पुन्हा पुन्हा खत घेत आहे, ते कशामुळे घेत आहे गणूभाऊ?
ते हे जे कॅनॉपी वगैरे आणि माल एक सारखा निघतो, मालात कुठं ते होऊ शकत व्हे- म्हणजे व्हेरिफिकेशन बुवा झाड सर्व झाडं माल एक सारखा निघताना दिसतो आम्हाला. आणि जिरण्याचं जे प्रमाण आहे ते अजिबात वाटलं नाही.
बरोबर. आता गेल्या वर्षी कांद्यासाठी वापरलं, कांद्याला काय वाटलं तुम्हाला? टिकवण क्षमता वगैरे जबरदस्त होते ना?
कांद्याला खूप एकदम जबरदस्त कांदे होते आमच्यावर. हो, कलर बागाला पण वापरला मी.
कांद्याला रिपोर्ट आले म्हणून तुम्ही बागाला पण घेतलं. पुन्हा आता तुम्ही कांद्यासाठी आता आज चार एकरासाठी खत आलेलं.
आज पण चार एकाचा डोस घेतलेला आहे.
तर धन्यवाद गणू भाऊ. असंच तुम्ही इतर शेतकरी बांधव बांधवांना पण सांगा की जमीन वाचेल, कारण की रासायनिक खत टाकून टाकून जमीन नापीक होते, पाणी दूषित होतं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही रासायनिकचा मारा कमी करण्यासाठी दुय्यम अन्नद्रव्य वापरा, जेणेकरून तुमचं रासायनिक खत कमी प्रमाणात वापरता येईल आणि हे बायोलॉजिकल वाढवता येईल. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.